Good morning guys. तर आज आहे संडे आणि ॲव्हरेज बॉय ॲव्हरेज संडे कसा स्पेंड करतो, चला मी तुम्हाला दाखवतो. सो सकाळची सुरुवात आपण केलेली ब्रेकफास्टना. सो ब्रेकफास्टमध्ये आहे दूध आणि त्यानंतर थोडीशी soybean, which contain good protein source. त्याच्यानंतर सोयाबीननंतर आपण मटकी पण करणार आहोत. सो व्हेरिएशन असले ब्रेकफास्टमध्ये की खायला पण मजा येते आणि बनवायला पण तेवढीच मजा लागते. सो बनवताना मम्मीची खूप आठवण येते बरं का, कारण की बनवताना आणि याच्यानंतर भांडे घासताना ते 100% मम्मीची आठवण येणार. बट काय नाही, असे दिवस काढावं लागते नाही का. तुम्ही एकटे रूमवर राहताय, पुण्यात राहताय, असे दिवस तुम्हाला काढणंच आहे. सो हा आपला संडे आज. सो ठीक आहे, बघूया आपण संडे कसा स्पेंड करतो आहे. सो हाफ डे तर झाला आहे आपला सकाळचा, मॉर्निंगचा. ऑलरेडी 12 वाजत आले. सो ब्रेकफास्टमध्ये तुम्ही प्रोटीनचा सोर्स घेत जा जास्त, म्हणजे मटकी वगैरे, कडधान्य वगैरे खाणं हे तुमच्या हेल्थसाठी पण चांगलं आहे. So this is first half of our Sunday. त्याच्यानंतर दूध वगैरे सगळं प्रिपरेशन करून घेतलं व्यवस्थित. सोयाबीनला सोक करण्यासाठी ठेवलं होतं, ते पण फ्राय करून घ्यायचं आहे. सो हे सगळं करताना आता वाटत असेल तुम्हाला नाही का, भाई यश लय खूप चांगला, भाई यशची लागलेली आहे, बट आता कसं आहे, करावं लागतं नाही का. ठीक आहे. याच्यानंतर प्रिपरेशन झालं तुम्हाला माहिती आहे भाई, लॅपटॉप, गाणे वगैरे लावायचे आणि मस्त भाई सकाळचा नाश्ता. So this is tough part. हा टफ पार्ट राहतो. मी माझ्या टाईप मला तर दिदीची जास्त आठवण येते नाही का अशा टायमाला. बट काही नाही, शिका, तुम्ही पण शिका, थोडेफार कामं स्वतःच्या स्वतः केलेली चांगलीच असतात नाही का. ठीक आहे. रिअल मसल नाही का इथं स्ट्रेच होता नाही का, जिमपेक्षा इथं स्ट्रेच होता भाई. ठीक आहे. मम्मीने माझा हा व्हिडिओ पाहिला तर मम्मीला तर खूप आनंद होईल नाही का. त्याच्यानंतर कपडे पण धुवून घ्या बाई. कपडे धुताना काय सांगतो मी तर नाही का, असे कपडे धुतो की मला माहीत राहतं जिथं खराब झालेले मी फक्त तिथं ब्रश मारतो. मजा येते नाही का काम करायला लागला इथं कळतं भाई जिम वगैरे काही नाही नाही का, खरं काम तर इथं आहे नाही. सो हा संडेचा दिवस आहे, तो वेल गेला आहे आत्तापर्यंत. कपडे वगैरे सगळे काम झाले आहेत. आता मस्तपैकी दुपारनंतर चिलमध्ये एखादी मूवी वगैरे बघायची, चिल करायचा. संध्याकाळी एक वॉकला जायचं, आपल्या जवळच्या माणसांना कॉल वगैरे करायचा आणि संडे स्पेंड करायचा. त्याच्यानंतर आपल्याला परत वर्क आहेच Monday to Friday. So this is me Yash Shinde from.
Village boy to a city boy. ते ट्रान्सफॉर्मेशन करायला मला टाईम लागला, बट ॲक्च्युली होतं. जेव्हा तुमच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी येतात तेव्हा तुम्ही सगळे काम वगैरे शिकून घेता आणि ॲक्च्युली तुम्ही ग्रो करताय तुम्ही, कारण की सेल्फ डेव्हलपमेंट होती पर्सनली, तुम्ही या सगळ्या गोष्टी हँडल करताय, हेच खूप मोठं आहे. सो हा पण एक फेज असतो मुलांच्या लाईफमध्ये. हा एकदा क्रॉस झाला की नेक्स्ट फेज हा एकदम भारी असणार आहे. सो थोडंसं स्ट्रेच करा, स्वतःची कामं स्वतः करा आणि लाईफमध्ये एन्जॉय करा. So thank you so much guys, meet you tomorrow.